लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वणी सापुतारा महामार्गावर दुचाकी आणि पिकअपच्या अपघातात दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले आहे. हा अपघात इतका भीषण होता की पिकअपच्या धडकेत दुचाकी ही हवेत उंचावर उडाली गेली आणि दुचाकी जळून खाक झालेली आहे. पिकअप चालक अपघातानंतर गाडी सोडून घटनास्थळावरून पळून गेलाय. दरम्यान या अपघाताबाबत मिळालेली माहिती अशी की वणी सापुतारा महामार्गावर अंबानेर शिवारात वणीकडून सापुताऱ्याकडे जाणारी पिकअप आणि सुरगाण्याहून येणाऱ्या दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झालेली आहे. या धडकेत दुचाकीवरील दयाराम चिमण महाले आणि जयवंत शांताराम बंगाळ हे दोघेही जागीच ठार झाले आहे. हे दोघे पण सुरगाणा तालुक्यातील महालपाडा येथील रहिवासी आहे. अपघातानंतर दुचाकीनं पेट घेतल्यानं एकच धावपळ उडाली. अपघातातील दोघांना तातडीनं वणी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मयत घोषित केलं. अपघातातील मृत हे एकाच भागातील असून कामानिमित्त वणीकडे येत होते, तर पिकअप चालक हा अपघातानंतर फरार झालेला आहे. तर जयवंत बंगाळ आणि दयाराम महाले या दोघांच्या अपघाती निधनानं महालपाडा परिसरात शोककळा पसरली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.